माझं नाव किरण दत्तात्रय भालेराव, राहणार वडनेर भैरव. माझ्या मिसेसला पॅरालिसिस झाला. त्याच्यानंतर झाल्यानंतर आम्ही CNSला राहुल बाविस्कर सरांकडे ॲडमिट होतो 20 दिवस. तर त्याच्यानंतर तिला आम्ही जेव्हा nashik पॅरालिसिस सेंटरला ॲडमिट केलं, म्हणजे फिजिओथेरपीसाठी आणलं, तर ती चालत नव्हती, बोलत नव्हती. त्याच्यानंतर ती आता चालायला लागली, बोलायला लागली, जेवण करायला लागली. सुरुवातीला नाकात नळी होती, त्याच्यातून अन्न घेत होती. इथं आल्यानंतर जेवण पोटभर करायला लागली, पहिल्यासारखं सगळं व्यवस्थित आहे. इथं आल्यानंतर Acupuncture, फिजिओथेरपीमध्ये Acupuncture, हे मसाज, हे सगळं panchkarma सगळं केल्यानंतर इतके चांगले रिझल्ट आले आणि सरांनी आम्हाला सहकार्य इतकं चांगलं केलं, तर आमचं पेशंट म्हणजे बऱ्यापैकी एकदम चांगलं झालं आहे आणि चालतं आहे, बोलतं आहे, जेवण करतं आहे. आणि इथल्या सगळ्या सिस्टीमचे आभार, तर सगळ्यांनी आमच्या पेशंटला चांगला प्रतिसाद दिला आणि पेशंट एकदम चांगलं झालं. डॉक्टर भूषण गायकवाड, डॉक्टर राजेंद्र कडलक यांचे खूप खूप आभार. तर कोणी पण कोणाला जरी असं काही परिस्थिती वाटली तर nashik पॅरालिसिस सेंटरला संपर्क साधून तिथं ट्रीटमेंट घ्यायला कुठलीही हरकत नाही. एकदम चांगले रिझल्ट आहे, सहकार्य खूप चांगलं आहे, सुविधा चांगल्या आहे. धन्यवाद.